वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथे अर्धवट पुलाचे काम पूर्ण करण्यासंदर्भात 9 जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले आहे. गेल्या वर्षभरापासून पळशी सुपो येथील नदीवरील पुलाचे काम रेंगाळत आहे, परंतु श्रीक्षेत्र पळशी सुपो येथील सुपोजी महाराज यांची यात्रा आता सुरू होणार आहे. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात, परंतु पुलाशेजारी भला मोठा खड्डा खोदून ठेवण्यात आलेला आहे. तसेच पुलाच्या संरक्षण भिंतीचे काम सुद्धा अर्धवट ठेवण्यात आले आहे. ते अर्धवट काम व पुलाच्या संरक्षण भिंतीचे उर्वरित काम तत्काळ पूर्ण करावे. तसेच या अर्धवट कामांमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्यास त्याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील, असे वंचितच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कोणतीही कार्यवाही न केल्यास येत्या 13 जानेवारीला पळशी सुपो येथे वंचित बहुजन आघाडी व समस्त गावकरी नागरिकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक अरुण पारवे, तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोकाटे, शहर अध्यक्ष आझम कुरेशी, नितीन वानखडे सह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.